Navkesari न्यूजमध्ये आपलं स्वागत. आपण आहोत ठाणे शहरामध्ये. आज ठाणे शहरामध्ये आपणाला योग सकाळ हा सोहळा या ठिकाणी आपणाला ग्रँड ओपनिंग सोहळा संपन्न होतोय. योग सकाळ या माध्यमातून मात्र दिवसाचा जो प्रारंभ आहे तो उद्यापासून स्टार्ट होणार आहे आणि त्या अनुषंगानं सीमा महेश इंगळे आणि महेश इंगळे यांची जी संकल्पना आहे, आज आपण धक्काधक्कीच्या आणि स्पर्धेच्या जीवनामध्ये क्षणभर आपण विश्रांती घेतो, पण मात्र जगताना मात्र माणसाला जसं जगण्यासाठी ऑक्सिजनची गरज असते, त्याचबरोबर जीवनाला आकार देणारा हा योग आहे आणि त्याचा आज ग्रँड ओपनिंग सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. आणि अशा वेळेला इथं जमलेल्या लोकांच्या मनातल्या भावना आपण जाणून घेणार आहोत. ज्येष्ठ नागरिकांच्या मनातले भाव ओळखून महेश इंगळे आणि सीमा इंगळे नेहमीच ब्रह्माळा तलाव असेल, अन्य तलाव असेल, ज्येष्ठ नागरिकांसाठी काम करतात. आज हा योग सकाळ हा उद्यापासून प्रारंभ होतोय, आज स्टार्ट होतो. काय वाटतंय, थकलेली पावलं आणि दुभगलेल्या मनांना कुठंतरी एकवटण्याचा हा आधार आहे?
अतिशय चांगला स्तुत्य प्रयत्न आहे आणि ते करतायत. सर्वांना त्याचा आनंद आहे आणि सर्व त्यांच्या पाठीशी उभे आहेत. ते इतक्या म्हणजे चांगल्या पद्धतीनं ते एक्झिक्यूट करतात ना, तर मला ते शब्दामध्ये सांगता येत नाही आहे. आमच्या स्पेशली ब्रह्माळाला आणि हे आंबेघोसाळे तलाव या दोन्ही त्याच्यामध्ये अतिशय उत्कृष्टपणे हे कामं करतायत आणि लोकांना हे याच्यापासून नवीन प्रेरणा मिळते.
नवीन प्रेरणा मिळते. आणि म्हणून सीमा इंगळे आणि महेश इंगळे यांचं जे काम आहे ते समाज मनाला भिमणारे काम आहे. म्हणून आज योग सकाळच्या माध्यमातून मात्र आज ग्रँडचा ओपनिंग सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. योग सकाळ ग्रँड ओपनिंग सोहळा या ठिकाणी मोठ्या उत्साहात संपन्न झालेला आहे. खरं दुभगलेली मने आणि लोप पावलेला भावनांना आधार देणारी ही संस्था काम करते. स्त्रीबल फाउंडेशनच्या माध्यमातून असेल, महेश इंगळे असतील, सीमा इंगळे असेल, यांचं जे काम आहे ते एक वेगळ्या पद्धतीनं असतं. काय आनंद होतो?
सीमा मॅडम आणि महेश सर या दोघांनी मिळून खरं तर एक सोशली एक मोठं काम बऱ्याच वर्षापासून ते करतात. आम्ही त्यांना भेटलो आहे ब्रह्माळा तलावाच्या योग साधनेमध्ये आणि तिथून आमची ओळख झाली ना. आम्ही त्यांना बघतोय की दोघंही जणं पूर्ण फॅमिली आज समाजासाठी जास्तीत जास्त हेल्थवर लक्ष कसं घालावं या संयोजन यांनी हे सगळं ओपन केलेलं आहे. तेवढंच तिथे ते थांबले नाही, तर त्यांनी हेल्थसाठी लागणारं पाणी, म्हणजे बॉडीला 80% पाणी लागतं, ते पाणीसुद्धा अल्कलाईन घ्यावं याच्याबद्दलसुद्धा जास्तीत जास्त नॉलेज देण्याचा त्यांनी या योग अभ्यासामध्ये, या योग सकाळमध्ये प्रयत्न केलेला आहे. एवढंच नव्हे तर पर्यावरण संतुलित राखण्यासाठी पुढे आपण असं म्हणतो आहे की आज पर्यावरण एवढं दूषित होत चाललेलं आहे की दिवसेंदिवस काही पेपरमध्ये असं वाचलं आहे आम्ही की येणाऱ्या पुढच्या 25 वर्षामध्ये मुलाला शाळेत जाताना ऑक्सिजन सिलेंडर लावून, ऑक्सिजन लावून जाण्याची वेळ येईल.
अशा वेळेला हे पेट्रोल डिझेलच्या गाड्या कशा कमी होतील, सिलेंडर आपण गॅस किंवा इलेक्ट्रिकवर ज्या काही गाड्या आहेत त्या कशा जास्तीत जास्त येतील, त्यांनी प्रयत्न केला. एक ADMS नावाच्या कंपनीला ठाण्यात, मुंबईत घराघरात इलेक्ट्रिक बाईक कशा जातील आणि या पर्यावरणाला संतुलन राखण्याचा हातभार कसा मिळेल, असं या योग साधनेतून, या योग सकाळच्या माध्यमातून त्यांनी अनेक सोशली आणि त्याचबरोबर उद्योजकपणाने एक चांगले उपक्रम त्यांनी राबवलेले आहेत आणि मी त्यांच्यासोबत आहे की जेणेकरून आम्हाला घराघरात हा विषय घेऊन जाता येईल.
उपक्रम राबवलेले आहेत आणि त्याबरोबर पर्यावरणाचा समतोल सुद्धा राखण्याचं काम आहे ती सीमा इंगळे आणि महेश इंगळे यांचं काम आहे. ते मात्र एक वेगळ्या पद्धतीने काम होत आहे. समाजाला जे अपेक्षित आहे, ज्येष्ठ नागरिकांना जे अपेक्षित आहे, तरुणाला जे अपेक्षित आहे, असं समाज मनाला बिंबणारं काम आहे ते महेश दादा नेहमी करतात. आणि म्हणून आज त्यांची जी संकल्पना आहे, प्रेरणा आहे, वेगळी आहे. महेश दादा, आपण हे सगळं काम करत असताना हे प्रेरणा, ही ऊर्जा कुठून मिळते?
आता बघताय तुम्ही, एवढं लोकांचं प्रेम जे आहे ना सोबत, ते प्रेम आणि लोकांचं सहकार्य यातून मला प्रचंड ऊर्जा मिळते आणि रोज नवीन काहीतरी मग मी विचार करतो की आपल्याला काय लोकसेवेसाठी अजून काय करता येईल. हे लोकांच्या प्रेमापोटीच मला याच्या आयडिया येतात की मला काय करायला पाहिजे पुढे, आणि त्यात तीच ऊर्जा घेऊन मी पुढे जात असतो नेहमी.
ही जी संकल्पना आपल्या कशी लक्षात आली की हे गरजेचं आहे?
आपण बघतो की हल्लीचं आपलं लाईफ एवढं बिझी झालं आहे, एवढं स्ट्रेसफुल झालं आहे की आपलं खाण्याच्या वेळा चुकत आहेत, झोपण्याची वेळ चुकते, कामाचं लोड वाढलं आहे, त्यामुळे आपलं शरीराकडे आपलं कुठेतरी लक्ष हटतं शरीराकडनं आणि त्यामुळे ना अगदी तरुणांपासून ते सिनियर्सपर्यंत विविध प्रकारचे आजाराची त्यांना लागण होते आणि मग एखादा आजार झाला की त्यांना अनेक गोळ्या, औषधं सतत घ्यावे लागतात, त्याचा शरीरावर अजून दुष्परिणाम होतो. आणि हे टाळण्यासाठी म्हणून आपण एक पाऊल पुढे येऊन योग सकाळ नावाचा आपण ग्रुप बनवलेला आहे. त्याच्यासाठी आज ही आम्ही जागा घेतलेली आहे वृन्दावन सोसायटीमध्ये आणि माझी अशी इच्छा आहे आपल्या माध्यमामार्फत मी सगळ्यांना आवाहन करीन, स्थानिक लोकांना, मग ते लहान असतील, मोठे असतील, सिनियर सिटीजन असतील, महिला असतील, पुरुष असतील, मुलं असतील, की दिवसातला एक अर्धा तास किंवा एक तास आपण आपल्या शरीरासाठी दिलं पाहिजे. आणि त्यासाठी आम्ही तुम्हाला आवाहन करतोय की आमच्या ह्या योग सकाळ ग्रुपमध्ये तुम्ही सामील व्हा आणि योगाचे विविध प्रकार तुम्ही इथे शिकून घ्या आणि आपलं आयुष्य, आरोग्य सुदृढ बनवा.
सर, धकाधकीच्या स्पर्धेच्या जीवनामध्ये माणूस स्वतःची फक्त कळगी भरण्याचं काम करतो, पण समाज मनाला जे बिंबल आहे, अपेक्षित आहे आणि त्याबरोबर ज्येष्ठ नागरिकांचं काम आहे, परिवाराचा समतोल राखण्याचंही संपूर्ण दोघं पती आणि पत्नी काम करतायत. काय वाटतं?
प्रभाग क्रमांक 11चे आमचे विभाग अध्यक्ष श्री महेशजी इंगळे साहेब हे नेहमीच जनसेवेचे वेगवेगळ्या प्रकारचे कार्य हे करत राहतात आणि त्यांना नेहमी त्यांच्यासाठी सपोर्ट म्हणजे त्यांची पत्नी, जिला अर्धांगी म्हणू शकतो, त्या सीमाताई महेश इंगळे याही त्यांना नेहमी मदत करत असतात. जनसेवेचे जे जे कार्य त्यांच्या हाती होतील हे ते नेहमी करत असतात. सर्वांना एकत्र आणण्याचा प्रयत्न करतात. महिलांसाठी वेगवेगळ्या प्रकारचे नवीन नवीन ते उपक्रम करत असतात. शिवाय त्यांनी आता नवीन जो योगा क्लास चालू केलेला आहे तेही त्यांनी महिलांच्यासाठीच केलेला आहे. आणि हा योगा क्लास आणि असेच कार्य त्यांच्या हाते हे नेहमी होत राहो ही मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि त्यांना मी या आत्ताच्या क्षणी शुभेच्छा देतो. एवढा बोलतो, धन्यवाद.
स्त्रीबल फाउंडेशनच्या माध्यमातून समाजमनाचा कानोसा घेणं, दुर्लक्षित असणाऱ्या समाजाची मोड बांधणं आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी काम करणं हे स्त्रीबल फाउंडेशनच्या माध्यमातून आपण एक क्षण बघू. योग सकाळ ग्रँड ओपनिंग सोहळा आपणाला वृंदावनमध्ये संपन्न झाला आणि त्या अनुषंगाने एक छोटी बालिका आहे ती सुद्धा आपणाला संदेश देते. दीदी, काय वाटतंय आजच्या कार्यक्रमाबद्दल?
सीमा मावशी आणि महेश मामा हे दोघं ह्याच्यामुळे योगा केले कारण की जे जे लोकांना फिटनेस जमत नाही आहे ते लोक योगामध्ये फिटनेस करू शकतात.
आणि म्हणूनच या छोट्या बालिकेनं हा दिलेला जो संदेश आहे तो इतर लोकांपर्यंत पोहोचवण्याचं हे माध्यम म्हणावं लागेल. आयुष्याच्या सुखद आणि दुःखद वळणावरती काही गोड माणसं मिळतात आणि आयुष्य बदलून जातं. तसं निराधारांचा आधार असेल, त्याचबरोबर योगगुरूच्या माध्यमातून असेल आणि खरंच सीमा इंगळ्यांना जी साथ मिळाली ती त्यांच्या पतीची. एक कर्तृत्ववान महिलेच्या पाठीमागं नेहमी जो हात असतो तो तिच्या पतीच असतो आणि म्हणून सीमाताईंचं जे काम आहे ते समाज मनाला बिंबणार आहे. महेश दादा एवढ्या विजयातून नेहमी सातत्यानं तुला एक वेगळी ऊर्जा निर्माण करून देतो. आज तू योग सकाळचं हा ग्रँड ओपनिंग केलं आहे, काय वाटतं?
मला खरंच खूप छान वाटतंय. तुमच्या सगळ्यांचं म्हणजे मनापासून आभार. सो मी योगा हे गेले 15 वर्ष करते आणि माझी इच्छा होती की ना आधी आम्ही घरी करायचो, मुलगी माझी, महेश, घरातले आम्ही सगळे फॅमिलीमध्ये स्टार्ट केलं. पण नंतर म्हटलं की स्वतः तर आपण हेल्दी आहोत, पण असं काहीतरी करूया की ज्याच्या म्हणजे तसं आपण बाहेर पण केलं, फ्रेंड्स सगळ्यांना रिक्वेस्ट केलं, फॅमिलीला रिक्वेस्ट केलं की आपण सगळ्यांनी करूया. सो मग अशी कल्पना आली की आपण वृंदावन सोसायटीमध्ये राहतो, मग इथे स्टार्ट करूया. मग ओपन गार्डनमध्ये चालू केलं, मग त्यानंतर घोसाळे तलावला स्टार्ट केलं, मग नंतर ब्रह्माळाला केलं. त्याच्यानंतर मग मी एक एक करून स्कूल्समध्ये, कॉलेजेसमध्ये सगळीकडे टायअप करत गेले. आणि मग जसं जसं काम वाढत गेला तशी तशी माझी इच्छा अजून प्रबल होत गेली. आणि महेश मला नेहमी ते मागे असतात उभे आणि त्यांचं असं असतं की सीमा तू पुढे हो, तुला कुठेही सपोर्ट असला मी आहे मागे.
सो त्या फॅमिली मेंबर्स आणि फ्रेंड्स आणि सगळ्यांचे सपोर्ट असतात, तर त्याच्यामुळे मला खरंच खूप बरं वाटतं आणि पुढे जात चाललो आहे.
माणसानं माणूस जोडत गेली की माणूसाचं एक सुंदर नातं तयार होतं, त्याचं मूर्तिमंत उदाहरण आहे ते आपणाला महेश इंगळे आणि सीमा इंगळे यांच्या माध्यमातून मिळतंय. खरं हजार मरणानं हजार माणसं असतात, मात्र त्या लोकांना व्यायामाची गरज पाहिजे, थकलेला पाहुण्यांना आधार पाहिजे आणि मी एक नवीन संकल्पना घेऊन, नवीन प्रेरणा घेऊन आज या ठिकाणी योग सकाळाचा ग्रँड ओपनिंग सोहळा संपन्न होतोय. navkesari वृत्तपत्र आणि navkesari वृत्तवाहिनीकडून त्यांना पुढील वाटचालीसाठी लक्ष लक्ष शुभेच्छा. कॅमेरामॅन रामदास गोपाळे, मी रिपोर्टर सागर पाटील, ठाणे, वृन्दावन सोसायटी.